नमस्कार, जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, माझ्या मालिकेतल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आज मी तुमचं स्वागत करतोय. आज मी तुमच्याशी अतिशय प्रॅक्टिकल विषयावरती बोलणार आहे. आपण साधनेत जाणार आहोत. त्या साधनेत जाण्याच्या आधी आपली मनस्थिती जी आहे ती मनस्थिती विश्वासाने भरलेली असली पाहिजे. तर विश्वासाने भरलेल्या मनस्थितीसाठी तुम्हाला कालच्या भागामध्ये मी सांगितलं की तुम्ही ओंकाराची साधना करा. जर 15 मिनिटं, 10-15 मिनिटं जरी रोज तुम्ही ओंकार, दीर्घ ओंकारची जर साधना केली तर तुम्हाला हे जाणवेल नक्की की तुम्ही कुठंतरी एक स्थैर्य म्हणा किंवा कुठंतरी तुमचे जे कंपन आहेत आतली ती स्थिरावलेली तुम्हाला नक्की जाणवतील. तर ओंकारानंतर आज आपण पुढच्या साधनेत जाण्याच्या आधी आपण ही गोष्ट बघणार आहोत की मनस्थिती जी आहे ही काय, अंतर्मन हे काय, काय भानगड आहे ते आपण बघणार आहोत. अनेक व्हिडिओ मी आता स्क्रोल करता करता बघतो मी की स्वामींचे चित्र टाकलेलं असतं आणि लोक बोलत असतात की मी 5 दिवसामध्ये 10 लाख कमवले किंवा मला 8 दिवसामध्ये मला 50 लाख मिळाले किंवा मला 5 लाख मिळाले वगैरे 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 जे काय असेल ते. तर अंतर्मनाची शक्ती ह्या शीर्षकाखाली हे असे व्हिडिओ फिरतात युट्यूबवरती भरपूर आणि त्यांना लाईकही मिळतात. अर्थात मी हा जो सगळा प्रोग्राम करतोय हा सगळा प्रोग्राम मला लाईक किंवा माझे काय मला खूप सबस्क्राईब मिळावे असा काही जेन्युइन हेतू ठेवून मी काही अजिबात करत नाहीये. त्यामुळे माझा उद्देश काय आहे की मला मी जे केलं ते त्या साधनेचा एक अंतरंग लोकांपर्यंत पोहोचावा आणि जे चुकलेले असतील त्यांना त्यांचा मार्ग सापडावा, हा एक सार्थ हेतू याच्या मागे आहे. बाकीचे जे काही मिळेल ते स्वामींची इच्छा आणि असंच मी म्हणतो. त्यामुळे ज्यांना कोणाला असं वाटत असेल की साधना ही काय आहे आणि आपण कशा पद्धतीने केली पाहिजे तर ह्या लोकांनी अवश्य माझ्याशी जोडलेलं राहा. ही गोष्ट मात्र मी तुम्हाला नक्की 100% परत एकदा सांगेन. तर मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती आहे विश्वास. विश्वास तुमचा स्वामींवरती तर असलाच पाहिजे, तुमचा विश्वास स्वतःवरतीही असला पाहिजे. स्वामी असं म्हणायचे की अरे बाबा, तू माझ्यावरती जेव्हा विश्वास ठेवशील तेव्हा ठेव, पण आधी स्वतःवरती तुझा विश्वास आहे का? स्वतःवरती तर विश्वास ठेवायला शिक, असं स्वामी म्हणायचे. तर आज स्वतःवरती विश्वास सुद्धा आपण कधी कधी आपण ठेवू शकत नाही. याचं एक महत्वाचं कारण काय असतं माहिती का? आपल्या सगळ्या विश्वासाच्या आणि आपल्या सगळ्या गोष्टींच्या मध्ये येणारी एक गोष्ट आपल्यामध्ये असते, ती असते अहंकार. आपण अहम सोडायला तयार नसतो. आपल्याला स्वीकार करणे, एखाद्या गोष्टीचा स्वीकार करण्यामध्ये किंवा प्राप्त परिस्थितीमध्ये आपलं काही चुकतंय हेच मान्य करायची आपल्या मुळात तयारी नसते. याचं कारण असं असतं की आपला अहंकार मध्ये येतो. तर सगळ्यात पहिले तुम्हाला जर विश्वासाच्या रस्त्यावरती जायचं असेल तर सगळ्यात पहिले एक काम करावं लागेल की हा जो अहंकार आहे ना तुमच्यातला, हा पूर्ण काढून टाकावा लागेल.
समर्पित होऊन जा. समर्पण पूर्णपणे. मी तुम्हाला एक गोष्टीचा विश्वास मात्र 100% देतो इथे की स्वामी ही शक्ती आहे आणि 100% आहे आणि तिला जर मिळवायचं असेल तर तुम्हाला त्यांच्या जवळ जावं लागेल, साधनेनी पूर्ण विश्वासाने तुमच्यातल्या पूर्ण ऊर्जेने जावं लागेल आणि हे मिळवण्यासाठी कुठला प्रकारचा शॉर्टकट अजिबात नाहीये. तुम्हाला प्रॉपर तुम्हाला शुद्ध करावं लागेल, तुम्हाला तुमचे विचार आचार शुद्ध करावे लागतील आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला स्वामींचा ध्यास पूर्ण विश्वासाने करावा लागेल. तर हा विश्वास मनामध्ये संपादन करण्याच्या आधी सगळ्यात पहिले तुम्ही तुमचा अहम बाजूला काढा. थोडक्यात एक एक्सरसाइज करायची आहे. एक्सरसाइज अशी करायची आहे की आजची जी प्राप्त परिस्थिती असेल तुमची, कुठलीही असू दे, तुम्ही कुठल्याही परिस्थितीत आज असाल किंवा तुमच्या ज्या काही समस्या असतील तर त्या समस्येला मी किती कारणीभूत आहे याची कारणं शोधायचे. एवढंच करायचं, मान्य करून टाकायचंय की माझं हे चुकलं आहे किंवा मी इथं चुकलो आहे. मी सांगतो तुम्हाला, जोपर्यंत आपण आपली चूक मान्य करत नाही तोपर्यंत त्या चुकावरचं निदान आपल्याला कधीही मिळू शकत नाही. आपल्याला स्वतःलाच मान्य करावं लागतं की हे इथं इथं माझं चुकतंय. सगळ्यात पहिले तुम्ही तुमच्या चुका लिहून काढा, लिहून काढा सर. आणि त्या चुका लिहून काढून त्या चुकांची क्षमा पहिले आपल्याला स्वामींकडे मागायची की ही माझी चूक झाली, या चुकीसाठी प्रथम मला क्षमा करा. आणि मग नंतर त्या श्रद्धेने आपण त्यांना करू की मला ह्या मार्गात, ह्या परिस्थितीतून मार्ग काढायचा, मार्ग दाखवा तुम्ही. स्वामींना आपल्याला हे आव्हान करायचंय. आणि हे आव्हान करताना आपल्याला पुढची जी साधना करायची आहे त्या साधनेमध्ये जेव्हा तुम्ही असं एक एक निर्विकार भावाने तुम्ही जेव्हा समोर बसाल आणि जेव्हा तुम्ही पुढची साधना जेव्हा कराल, आपण काही मंत्र स्वामींनी सांगितलेले आहेत की जे खूप प्रभावशाली आहेत आणि स्वामींचा जप तर आपण करणारच आहोत, पण त्या जपाची पद्धतही मी तुम्हाला पुढच्या भागामध्ये सांगेल की आपण जप करणार आहोत त्या कसा करायचा आणि स्वामींनी जे मंत्र सांगितले आहेत ते मंत्र आपल्याला कधी आणि कसे म्हणायचे. तर महत्वाची गोष्ट म्हणजे काय की आपण पहिले स्वतःला तयार करायचंय, त्याच्यानंतर आपल्या घरातलं जे वातावरण आहे म्हणजे आपलं घर जे आहे ते आपण, तुमचं घर फार मोठं असेल कसंही असेल तुमचं घर, पण त्या घरामध्ये काही किमान गोष्टी आपल्याला थोड्याशा बदलाव्या लागतील. बदलाव्या म्हणजे हे तोडून ते तोडून तसं काही करायचं नाही आपल्याला, पण आपण बाकीच्या गोष्टी ज्या आपल्याला साधनेसाठी लागतात त्या गोष्टी आपण घरामध्ये रोज सकाळी पासून संध्याकाळपर्यंत आपण त्या गोष्टीचे नियम जे आहेत ते काय आहेत तेही आपण बघणार आहोत. पण सगळ्यात पहिले तुम्ही आजच्या ज्या व्हिडिओमध्ये मी ज्या तुम्हाला गोष्टी सांगितल्या त्या गोष्टींचा सगळ्यात पहिले तुम्ही सराव करा की तुम्हाला तुमच्या स्वतःमधला अहंकार जो आहे हा पूर्णपणे काढून टाकायचा आहे. तो पूर्णपणे कितपत निघेल मला माहित नाही, पण तो जितक्या प्रमाणात निघेल तितक्या प्रमाणात तुम्हाला श्रद्धेवरती, तुमच्या स्वामींच्या अस्तित्वावरतीचा जो विश्वास आहे तो फार जास्ती दृढ व्हायला मदत होईल. त्यामुळे सगळ्यात पहिले हे काम करा, सगळ्यात पहिले हे काम करा. तुम्ही तर आत्ता तुम्ही ज्या घडीला तुम्ही हे कराल आणि ज्या घडीला तुम्ही मान्य कराल की हे माझं चुकलं आणि मला नीट करायचं, त्या क्षणी मी तुम्हाला सांगू का, त्या क्षणी तुम्हाला जो आनंद मिळेल त्या आनंदाचा तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही, इतपत तो मोठा असेल. तुम्हालाही आपोआप मार्ग सापडतील, तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील. आणि इथून आज आपण खऱ्या अर्थाने आपण पुढे जाणार आहोत. ओंकाराचा सराव जो मी तुम्हाला सांगितला होता, ओंकारही तुम्ही रोज नित्यनियमाने चालू ठेवा. ओंकार हा अतिशय प्रभावी आहे मित्रांनो. ओंकार हा बंद करू नका. ओंकार किमान 10 मिनिटं तरी रोज जर तुम्ही दीर्घ ओंकार म्हटला तर तुमच्या दिवसाची सुरुवात ही एका वेगळ्या आत्मविश्वासाने होईल. त्यामुळे तुमच्या साधनेतला पहिला जो भाग आहे तो ओंकार तर असणारच आहे. आणि पुढची साधना जी आहे ती आजच्या या अभ्यासानंतर तुम्हाला मी उद्याच्या भागापासून सांगणार आहे. तर आज मी इथेच थांबतो. जय श्री स्वामी समर्थ.